Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आमदार किरण सरनाईक यांच्या कुटुंबातील सात जणांचा अपघातात मृत्यू. अकोल्याच्या पातूरमध्ये भीषण अपघात. अमरावतीच्या शिक्षक आमदार किरण सरनाईक यांच्या भावाच्या कारला भीषण अपघात झाला असून या अपघातात सात जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. यामध्ये सरनाईक यांच्या कुटुंबातील चार जणांचा समावेश असल्याचे सूत्रांकडून मिळाले आहे. वाशिम रोडवर दोन कारची एकमेकांना जोरदार धडक बसल्यानं ही घटना घडल्याचे सांगितले जात आहे. अकोला जिल्ह्यातील पातूर शहराजवळ वाशिम रोडवर हा अपघात झाला आहे. आज दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला आहे. अपघाताची माहिती कळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. त्याचबरोबर यामध्ये जखमी झालेल्यांना रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पातूर, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.